पूज्य भदंत पयाबोधी महाथेरो यांचा वर्षावास कार्यक्रम खुरगाव नांदोसा येथे संपन्न. वंदनीय पूज्य भदंत पयाबोधी महाथेरो यांचे कठीण चीवरदान कार्यक्रम श्रामणेर प्रशिक्षण केंद्र नांदोसा खुरगाव येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे मुख्य भंते वंदनीय भदंत फ्रा महाप्रपंत जिरा वांगसो जिरा पोंगमत्ते यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून थायलंड येथील वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे अध्यक्ष डॉक्टर पोरणचाई पालवधमो भदंत हर्षबोधी महास्थवीर यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय न्यायाधीश CL Thul, माननीय डॉक्टर मिथिला चौधरी, माननीय किटुकन्या सिक्कीम थायलंड, माननीय HSU झू लिन तायबान, माननीय डॉक्टर सैन रथविबुन, माननीय डॉक्टर भीमराव हत्ती यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यावेळेस प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
24 तास त्या राहत असतात आणि खूप मोठं डॉक्टर मिथिलाजी चौधरी यांचं कार्य आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांना हिंदी, इंग्रजी अनेक भाषा त्यांना येत असतात, अवगत आहेत. थाई भाषा येत असते, चायनीज भाषा येत असते, बांगला भाषा येत असते.
सर्वांना जय भीम, जय भीम.
पाईकराव धम्मसरिता महिला मंडळ श्रद्धा कॉलनी नांदेड यांनी चिवरदान आणि फुलांच्या खूप सुंदर पाकळ्या त्यांनी करून दिल्या. वैभवनगरच्या महिला मंडळांनी, वाटोरी आई सर्व महिला मंडळांनी खूप सुंदर.
डॉक्टर पोरणचाई पालवधम्मो थायलंड यांची धम्मदेशना झाली व पूज्य भदंत पय्याबोधी महाथेरो यांना कठीण चीवरदान करण्यात आले.
आणि संबोधी अकादमीच्या वतीने आज सिनियर भंतेजी आपले पयाबोधी महाथेरो यांच्यासाठी कठीण चिवरदानचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. बुद्ध धर्मामध्ये कठीण चिवरदानाला अत्यंत महत्व आहे आणि परदेशामध्ये ते खूप मोठ्या प्रमाणात साजरा केलं जातं. भारतामध्ये आता त्याची सुरुवात होत आहे आणि नांदेडसारख्या भागामध्ये पयाबोधी भंतेजी अत्यंत महान कार्य करतात, म्हणून देश विदेशातल्या भिक्खूंना घेऊन माझी भगिनी मिथिला सिस्टर यांना विनंती केली की औरंगाबाद शहराजवळ कार्यक्रम न होता हे नांदेडसारख्या गावामध्ये जिथं भंतेजी काम करतात तिथे कार्यक्रम घ्यावा. अत्यंत सुंदर कार्यक्रम झाला. पयाबोधी भंतेजींनी अत्यंत मेहनत घेतली आणि या नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील माझे बौद्ध बांधव उपासका अत्यंत मोठ्या संख्येने उपस्थित आला. त्यांचे आभार. जय भीम, नमो बुद्धाय.
असते ह्या कठीण चीवरदान हे असं असते की आपला भगवान बुद्धांनी जे आपल्याला वर्षावास सांगितलेला आहे, त्या वर्षावासाचा जो समारोप होतो त्यावेळी आपण त्या भंते लोकांनी जे किंवा जे बौद्ध उपासक उपासिका आहेत त्यांनी जे 4 महिने एक व्रत पाळले असते, प्रत्येक राहण्या पाहण्यामध्ये, खाण्यापिण्यामध्ये, सगळ्या दृष्टीने आणि धम्माची एक अत्यंत कठोर अशा प्रकारे ते 4 महिने व्रत करतात. त्या व्रताची ज्यावेळेस समापन होते त्यावेळेस त्यांना आपण जे श्रामणेर असतात त्यांना आपण चिवरदान करतो आणि त्या चिवरदानालाच आपण म्हणतो त्यांच्या कामाची जे एक प्रकारे आपण स्तुती किंवा त्यांना वाखाणणी करण्याच्या दृष्टिकोनातून हे चिवरदान, कठीण चिवरदान देण्यात येते. कठीण म्हणजे काय, हे याच्यामध्ये पाली भाषेवर कठीण चिवरदान म्हणजे त्यांनी केलेल्या वर्षावासाचं त्यांना मिळालेलं प्रशस्तीपत्रक असते. आणि म्हणून इथे खुरगावसारख्या भागामध्ये आपल्या भंते पयाबोधींनी ज्या प्रकारे हे इथे आयोजित केलं आणि त्यांनी एक आदर्श घालून दिला की भगवान बुद्धानंतर सम्राट अशोकांनी केलेलं आहे आणि सम्राट अशोकानंतर बाबासाहेबांनी केलं आहे. ह्या जगामध्ये ज्या रक्तहीन क्रांती झालेल्या आहेत त्या तीनच दिसतील, बाकी क्रांती जी झालेली आहे किंवा समाज उत्थान का राजकारभार जो बदललेला आहे तो रक्ताने प्रेरित झालेला आहे. पण भगवान बुद्धाचा एक असा पूर्ण जगामध्ये आणि सतत असलेला जो प्रवास आणि धर्मांतर जे आहे ते त्यांनी केलं, त्यानंतर सम्राट अशोकांनी केलं आणि एवढ्या वर्षानंतर एकमेव महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी ते करून दाखवलं 14 ऑक्टोबरला. आणि त्यानंतर ह्या देशातील आमचे जे वंचित लोक होते त्या वंचित लोकांना जीवनाचा मार्ग, त्यांना स्वाभिमानाचा मार्ग, समतेचा मार्ग, प्रेमाचा मार्ग देण्याचा जो धम्म दिलेला आहे तो धम्म दरवर्षी आम्ही आपल्या 14 ऑक्टोबरला आणि अशोक दशमीला जी असते त्या दिवशी आम्ही करतो आणि आमचे विचार भगवान बुद्धाचे कायम ठेवतो. तेच विचार इथे आता मागच्या याच्यामध्ये पयाबोधी साहेबांचा माझा परिचय 2009 पासूनचा, ज्यावेळेस ते शिक्षण घेत होते श्रीलंकेला तेव्हापासून आहे, आम्ही संपर्कात आहोत. आणि त्यांनी जी हे जागा निवडलेली आहे नांदेडपासून काही अंतरावर आणि असं इथे काही नव्हतं, विरान होतं, त्या ठिकाणी त्यांनी हा जो आज एवढा मोठा प्रचंड प्रशिक्षण केंद्र निर्माण केलेला आहे त्याबद्दल पयाबोधीचं मानावं तितकं म्हणजे आभार कमीच आहे आणि समाजाला आपण त्यांना देणं लागतो याची जाणीव ठेवली पाहिजे. आज विशेष कार्यक्रम म्हणजे इथे थायलंडवरून वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिझम याचे अध्यक्ष डॉक्टर पोंचाई आणि त्यांच्यासोबत त्यांच्या ज्या काही सेक्रेटरी आहेत डॉक्टर <clears throat> Mithila Chaudhari बांगलादेशचे आहेत, पण त्या संपूर्णपणे थायलंडमध्ये राहतात आणि धम्माला त्यांनी अर्पण केलेलं आहे. ती अत्यंत शिकलेली आणि कोणत्याही सर जे आहेत ते देखील डॉक्टर म्हणजे आपले असे पुस्तकी नाही तर मेडिकलमध्ये त्यांनी MBBS केलं, नंतर MD केलं आणि याच्यानंतर त्यांना वाटलं की नाही, मला धम्माला समर्पण करायचं आहे, तर सगळे शिक्षण बाजूला ठेवून धम्मा त्यांनी केलं. या ठिकाणी मोठ्या संख्येने आमचे बौद्ध बांधव भगिनी इथं आल्या. निर्णय ठिकाणी त्यांना काही कोणत्या प्रकारच्या वाहनाची आम्ही व्यवस्था केली नाही किंवा त्यांना कोणत्या प्रकारचे पैसे दिले नाही की इथे येण्याकरता. पण इथली प्रचंड गर्दी पाहिल्यानंतर असं वाटते की ह्या भागामध्ये नांदेडच्या आसपास आपण बौद्ध धर्माचा आमचे जे भंते जे आहेत ते भंते लोक आहेत, त्यात आपले पय्याबोधीजी यांचं मोठं कार्य आहे, त्यांच्याला सुयश इच्छितो आणि आजचा हा कठीण चीवरदानाचा कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला असं मी आपल्याला
सर, तमाम आंबेडकरी युवकांना
आजच्या घडीला एकवटल्याशिवाय आणि भगवान बुद्धाचा बाबासाहेबांचा धम्म याचं आचरण करून आपल्या पुढे ज्या काही आता संविधानामध्ये ज्या आपल्या सवलती होत्या त्या सवलतीमध्ये ज्या प्रकारचे निर्णय प्रकारे एक अडचणी आणण्याचा प्रयत्न करतात, त्याकरता सर्वांनी संघर्ष एकत्रित होऊन जरी आमचे राजकीय पक्ष एकत्र झाले नाही तरी युवकांनी एकत्र या आणि एकत्र होऊन त्या राजकीय पक्षाला देखील एकत्र करून आपण आपला लढा दिला पाहिजे. कारण या पुढे आपल्याकरता अत्यंत कठीण परिस्थिती निर्माण झाली आहे. अगोदर जे काही आता जे काही शासन आहे त्यांनी आपल्या नोकऱ्या कमी केलेल्या आहेत. आपल्याला एक पुढील शिक्षण जे आहे ते वरील शिक्षण म्हणजे ग्रॅज्युएशन, त्याच्यानंतर स्पेशालिटी बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारचं आपल्याला ते अडचण निर्माण करता, सतत अडचण निर्माण करून आपल्या लोकांना शिक्षणापासून कसं वंचित राहता येईल, त्यानंतर आपल्या नोकऱ्यापासून कसं अलग अलग राहता येईल याचा ते प्रयत्न करताय. म्हणून युवकांनी आंबेडकर विचारांना ज्यांना बाबासाहेब समजलेले आहे की जे बाबासाहेब विचार करतात त्यांनी संघर्ष करता तयार राहावं, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. जय भीम.
सर, आपण माजी
बौद्ध उपासक उपासिका बालक बालिका खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.